बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अखेर क्षिरसागर जिंकणार. नेमकं कोणते क्षिरसागर जिंकणार आहे, याचा सगळ्यात मोठा फटका कुणाला बसणार आहे, या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, सध्या थंडीच्या गार वातावरणामध्ये राजकीय वातावरण चांगले तापत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. बीड नगर परिषदेचे निवडणुकीचे वातावरण सध्या जोराने तापल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असून ह्या निवडणुकीमध्ये क्षिरसागर कुटुंबाचे विजय होणार असल्याचं सध्या चर्चा बीड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बीड शहरामध्ये जोरदार होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज बीड नगर परिषदेचं नगर अध्यक्षपद जे आहे ते अनुसूचित जाती महिलेसाठी सुटलं असून ह्या अध्यक्षपदासाठी तीन पक्ष प्रमुख जे आहेत ते ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. एक अजित पवार गट, दुसरा शरद पवार गट, तर तिसरा भाजप, अशा पद्धतीची लढत आपल्याला ह्या बीड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. यातच आता जर पाहिलं तर अजित पवार गटामध्ये 2024ची बीड विधानसभेची उमेदवारी दिलेले डॉक्टर योगेश क्षिरसागर हे अखेर भाजपमध्ये गेल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले असून ते सध्या बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपकडून ते एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार घेऊन ह्या निवडणुकीला सामोरे जात असल्याचं पाहण्यास मिळत आहे. अजित पवार गटामध्ये गेल्या काही महिन्यापासून डॉक्टर योगेश क्षिरसागर जे आहेत ते काम करत होते, परंतु त्यांना आडकाठी घालण्याचं काम अजित पवार गटातील इतर नेत्याकडून होत असल्याचा आरोप त्यांनी वेळोवेळी केला, परंतु आपल्या तक्रारीचं गांभीर्य पक्षप्रमुख घेत नसल्यामुळे अखेर डॉक्टर योगेश क्षिरसागर यांनी अजित पवार गटाला रामराम ठोकत भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. बीड नगर परिषदेतून अनेक वर्षापासून गायब असलेली भाजप डॉक्टर योगेश क्षिरसागर यांच्या पक्षप्रवेशामुळे पुन्हा एकदा रेसमध्ये आल्याचं आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये सध्या पाहण्यास मिळत आहे. अजित पवार गटाचे बीड नगर परिषदेचे सर्व सूत्र जे आहेत ते अजित पवार यांनी अमरसिंह पंडित यांच्याकडे दिल्यामुळे अजित पवार गटातील क्षिरसागर गट जो आहे तो नाराज असल्याचं बोललं जात होतं, परंतु हे सर्व सूत्र कायम अमरसिंह पंडित यांच्या ताब्यात जात असल्यामुळे अखेर डॉक्टर योगेश क्षिरसागर यांच्यासह क्षिरसागर गटातील काही कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश करून भाजपला बीड नगर परिषदेमध्ये एक चांगलीच ताकद दिल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर दुसरीकडे जर पाहिलं तर अजित पवार गटाकडून अमरसिंह पंडित यांच्याकडून पप्पू कागदे यांना उमेदवारी जाहीर केली जाणार असल्याची चर्चा होत होती, परंतु ऐन वेळेस पप्पू कागदे यांना डावलून इतरांना उमेदवारी दिल्यामुळे दलित समाजाच्या नेत्यासह पप्पू कागदे देखील आता अमरसिंह पंडित, विजयसिंह पंडितसह अजित पवार गटावर नाराज असल्याचं बोललं जात आहे. त्यांची नाराजीचा सूर देखील आपल्याला पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पाहण्यास मिळाला आहे. इतकंच नाही तर काल 24 नोव्हेंबर रोजी कुणाला मतदान करायचं ह्या विषयावर दलित समाजातील सर्व नेते मंडळी एकत्र येऊन त्यांनी आपली भूमिका देखील स्पष्ट केली असल्यामुळे या भूमिकेमुळे आता बीड नगर परिषदेचा अध्यक्ष जो आहे तो क्षिरसागर कुटुंबाच्याच बाजूचा असणार असल्याचं आता चित्र स्पष्ट झालेलं आहे. एकंदरीत जर पाहिलं तर आता कुठेतरी बीड नगर अध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे तो अनुसूचित जाती महिलेचा असताना या दोन्ही नेत्यांनी आपली राजकीय पोळी भाजवण्यासाठी दलित समाजातील सर्वसामान्य घरातील नेत्यांना ही उमेदवारी डावलून इतरांना दिल्यामुळे नाराजीचा सूर जो आहे तो अजित पवार गटावर जास्तच असल्याचं आपल्याला ह्या निवडणुकीच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदाची जी माळ आहे ती क्षिरसागर कुटुंबाच्याच बाजूने जाणार आहे. परंतु एकंदरीत जर पाहिलं तर आता ही स्पष्ट भूमिका झाली असून जो क्षिरसागर कुटुंब आहे तो नेमकं योगेश क्षिरसागर यांच्या बाजूने जाणार का संदीप क्षिरसागर यांच्या बाजूने जाणार असा प्रश्न गेल्या 2 दिवसापासून बीड नगर परिषदेच्या माध्यमातून बीड शहरामध्ये सर्वसामान्य मतदारांच्या डोक्यामध्ये उपस्थित होत होता. परंतु अखेर ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असून काल पप्पू कागदेसह इतर दलित समाजाच्या नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाच्या उमेदवाराला कायमचा धडा शिकून तुतारीच्या उमेदवारांना विजय करण्यासाठी त्यांनी एकमुखी हा निर्धार केला असल्याचं काल आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे आता दलित समाजाचा जो मतदान आहे तो डॉक्टर योगेश क्षिरसागर यांच्या बाजूने न जाता संदीप क्षिरसागर यांच्या बाजूनेच कायम उभा राहणार असल्याचं बोललं जात आहे. कारण ह्या निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये 63,000 मुस्लिम मतदान आहे. त्यामुळे सर्वांनाच वाटतं की मुस्लिमांना नाराज केलं तर आपला पराभव होऊ शकतो. त्यामुळेच मुस्लिम अनुसूचित जातीच्या उमेदवारांना अजित पवार गटाने डॉक्टर योगेश क्षिरसागर यांनी उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे आता खरं जर पाहिलं तर ह्या ठिकाणी गेल्या अनेक कित्येक वर्षानंतर बीड नगर परिषदेचं जे अध्यक्षपद जे आहे ते अनुसूचित जाती महिलेला सुटलेलं आहे. त्यामुळे SC समाजातील महिलेला न्याय देणं गरजेचं असताना या दोन्ही राजकीय नेत्यांनी आपल्या स्वार्थापोटी इतर समाजातील नेत्यांना हे कार्यकर्त्यांना ही उमेदवारी जाहीर केल्यामुळे पप्पू कागदेसह दलित समाजाच्या नेत्यांनी एकमुखी निर्धार करून तुतारीच्या उमेदवाराला विजय करण्याचा काल ठामपणे निर्धार केला असल्यामुळे ह्या बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये संदीप क्षिरसागर यांची दलित समाजाच्या नेत्यामुळे एक प्रकारची ताकदच वाढली असून बीडचा नगर अध्यक्षपद जो आहे तो तुतारीचे असलेले संदीप क्षिरसागर यांनी उभा केलेले वाघमारे हे नक्कीच विजय होतील असं देखील चित्र आता स्पष्ट होत आहे. कारण जर पाहिलं तर बीड नगर परिषदेमध्ये मुस्लिम, दलित आणि मराठा समाज जो ज्यांच्या बाजूने खंबीरपणे उभा राहील त्यांचाच ह्या ठिकाणी नगराध्यक्ष होऊ शकतं असं राजकीय समीकरण राजकीय विश्लेषकाकडून बोललं जात असून अखेर ते समीकरण जुळून आलं असून तुतारीच्या बाजूने हा तीनही समाज खंबीरपणे उभा राहणार असल्याचं बोललं जात असल्यामुळे कदाचित बीड नगर परिषदेचा जो अध्यक्ष आहे तो संदीप क्षिरसागर यांनी उभा केलेले वाघमारे हे विजय होतील असं चित्र आता स्पष्ट होत असल्यामुळे ह्याचा सर्वाधिक फटका जो आहे तो अजित पवार गटाचे अमरसिंह पंडित यांना बसणार आहे. अमरसिंह पंडित यांनी जर पप्पू कागदे यांना उमेदवारी दिली असती तर कदाचित बीड नगर परिषदेचं अध्यक्षपद जे आहे ते अमरसिंह पंडित यांच्या बाजूनेच राहिलं असतं आणि कित्येक वर्षापासून क्षिरसागर कुटुंबाच्या ताब्यामध्ये असलेली नगर परिषद ही अमरसिंह पंडित यांच्या गटाकडे आली असती असं देखील बोललं जात आहे. परंतु ऐनवेळेस पप्पू कागदे यांना डावलून त्यांनी इतरांना उमेदवारी दिलेली आहे. ही दिलेली उमेदवारी त्यांच्या अंगलट येऊ शकते अशी देखील चर्चा आता बीड नगर परिषदेच्या माध्यमातून बीड शहरामध्ये होत आहे. इतकंच नाही तर पप्पू कागदेंनी हा रोष जो आहे तो काढण्यासाठी आता बीड या ठिकाणी तुतारीला जर पाठिंबा दिलाच आहे, परंतु गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील त्यांनी डोकं लावलं असून ह्या ठिकाणी देखील बाळराजे पवार यांच्या पत्नी ज्या आहेत त्या त्यांना विजय करण्यासाठी ते देखील ह्या ठिकाणी जातीने लक्ष घालणार असल्याचं देखील बोललं जात आहे. एकमुखी सर्व दलित समाजाचे जे नेते आहेत त्यांनी गेवराई मतदारसंघातील दलित समाजांना आव्हान देखील केलेलं आहे. ज्या पद्धतीने बीड नगर परिषदेचं अध्यक्षपद जे आहे ते अनुसूचित जातीसाठी राखीव असताना राजकीय पोळी भाजवण्यासाठी इतर समाजातील महिलांना हे पदाची उमेदवारी दिल्यामुळे येणाऱ्या गेवराई नगर परिषदेमध्ये देखील अमरसिंह पंडित, विजयसिंह पंडित यांना धडा शिकवण्यासाठी बाळराजे पवार व बदामराव पंडित यांनी दिलेल्या उमेदवाराला विजय करण्यासाठी तुम्ही ताकदीनुसार ह्या निवडणुकीमध्ये उतरा असे आव्हान देखील पप्पू कागदे यांनी त्यांच्या कार्यकर्त्याबरोबरच दलित समाजातील नागरिकांना केले असल्यामुळे कदाचित आता बीड नगर परिषदेच्या माध्यमातून अमरसिंह पंडित यांना जोर का झटका बसणारच आहे. याचबरोबर त्यांच्या स्वतःच्या हक्काच्या मतदारसंघामधील असलेली गेवराई नगर परिषद त्यांच्या हातून देखील जाऊ शकतं असं देखील चित्र आता ह्या बीड आणि गेवराई नगर परिषदेच्या माध्यमातून निर्माण होत आहे. त्यामुळे काल घेतलेल्या दलित समाजाच्या नेत्यांची भूमिका जी आहे ती आता क्षिरसागर कुटुंबाच्याच बाजूने येऊन ठेपली असल्यामुळे बीड नगर परिषदेचा जो अध्यक्ष जो आहे तो क्षिरसागर कुटुंबाच्याच बाजूने होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले असून आता 3 तारखेला जो निकाल लागणार आहे निकालामध्ये संदीप क्षिरसागर यांनी उभा केलेला जो वाघमारे हे उमेदवार आहेत हेच ह्या नगर परिषदेचे नगर अध्यक्ष म्हणून पुन्हा एकदा आपल्याला पाहण्यास मिळणार असल्याची चर्चा बीड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून बीड शहरामध्ये जोरदार होत आहे. पप्पू कागद्यांना डावलणं हे खूप मोठं अंगलट अमरसिंह पंडित यांच्या गटाला येणार असल्याचं देखील बोललं जात आहे. तर दुसरीकडे जर पाहिलं तर डॉक्टर योगेश क्षिरसागर यांचा नगराध्यक्ष जो आहे तो ह्या निवडणुकीमध्ये काही मतांनी पराभूत होऊ शकतो, परंतु त्यांचे नगर परिषदेचे जे सदस्याचे उमेदवार आहेत ते देखील जास्तीत जास्त विजय होतील असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे जर पाहिलं तर गेल्या कित्येक वर्षापासूनची क्षीरसागर कुटुंबाच्या ताब्यात असलेली नगर परिषद कायमची हटवण्यासाठी शिवछत्र परिवाराच्या माध्यमातून अमरसिंह पंडित व विजयसिंह पंडित हे बीड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत, परंतु त्यांना ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्याला पराभवाला सामोरे जाऊ शकतं असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे आता पंडितांची चांगलीच घडी बीड आणि गेवराईमध्ये विस्कटणार असल्याचं बोललं जात असून बीड नगर परिषदेचा जो अध्यक्ष आहे तो क्षीरसागर कुटुंबाच्याच बाजूने असणार असल्याचं आता चित्र स्पष्ट झालेलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.